ऑफिसमध्ये आठ ते नऊ तास काम करून मान पाठ दुखते, त्यामुळे काम करायची इच्छाच होत नाही. सतत लॅपटॉप, कम्प्युटरवर आठ ते दहा तास काम केल्याने, त्याचप्रमाणे चुकीच्या अवस्थेत बसल्याने पाठदुखी, मानदुखी, कंबरदुखी असा त्रास वाढायला लागतो. दिवस संपत आला की मान, पाठ, कंबर अगदी आखडून गेलेली असते. त्यामुळेच दुखणाऱ्या तुमच्या शरीराला रिलॅक्स करण्यासाठी एक सोपा उपाय दररोज रात्री झोपण्यापूर्वी किंवा ऑफिसमधून घरी गेल्यानंतर काही वेळासाठी नक्की करून बघा. मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी असा त्रास कमी करण्यासाठी नेमका कोणता व्यायाम केला पाहिजे? तर सगळ्यात आधी तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही बेडवर बसा किंवा जमिनीवर सतरंजी टाकून वज्रासनामध्ये बसा. तुमच्या मागच्या बाजूला दोन जाडसर उशा ठेवा. आता मागच्या बाजूने झुका आणि दोन्ही हातांचे कोपरे जमिनीला टेकवा. यानंतर हळूहळू मागच्या बाजूने झुकून पाठ, कंबर उशीवर टेकवा. डोके उशीवर ठेवल्यावर दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने ठेवा आणि संपूर्ण शरीर रिलॅक्स करा. या अवस्थेमध्ये चार ते पाच मिनिटे डोळे मिटून शांत पडून राहा. हा व्यायाम जर तुम्ही नियमितपणे केला तर तुमचे मान, पाठ, कंबरदुखीचे प्रमाण कमी तर होईलच, शिवाय शांत झोप येण्यास मदत होईल. शरीरातला रक्तप्रवाह वाढून अंगदुखी कमी होण्यासही मदत होईल. हा उपाय त्यामुळे एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा आणि आमच्या इन्स्टा, एफ बी, यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.